घटप्रभा नदीत बुडून वडिलासह दोन मुलांचा मृत्यू. मासे पकडण्यासाठी नदीत उतरले असता वडिलासह दोन मुलांचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना यमकनमर्डी पोलीस स्थानकाच्या हद्दीतील हुक्केरी तालुक्याच्या बेनकनोळी गावानजीक घटप्रभा नदीत रविवारी सायंकाळी घडली आहे. लक्ष्मणराम अंबली वय एकोणपन्नास, रमेश लक्ष्मण अंबली वय चौदा आणि यल्लाप्पा लक्ष्मण अंबली वय बारा अशी मृतांची नावे आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच यमकनमर्डी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सोमवारी सकाळपासून एनडीआरएफच्या पथकाकडून या तिघांचाही शोध घेण्याचा प्रयत्न सुरू होता. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सदर माहिती दिली आहे. या घटनेमुळे मृतांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
रितिका traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.